वंचित बहुजन आघाडीचे नांदेड लोकसभा आणि नऊ विधानसभेच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आयोजित आजच्या या ऐतिहासिक महाराष्ट्राच्या राजकारणाला सगळ्यात मोठा हादरा देणाऱ्या या सभेचे मुख्य मार्गदर्शक, आपल्या तमाम वंचित बहुजन समाजाचं कवच कुंडल श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, मंचावर उपस्थित पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उमेदवार बांधवांनो, आपल्या सगळ्यांना आदरणीय साहेबांना ऐकायचं असल्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही, पण या सभेच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातल्या मीडियातल्या लोकांना, टीव्ही चॅनल्सच्या माध्यमातून, वर्तमानपत्रांच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या बद्दल जे अपप्रचार करणारे माणसं आहेत त्या सगळ्या लोकांच्या तोंडावर चपराक आहे आपली आजची ही सभा. बाळासाहेब आंबेडकरांना वंचित बहुजन आघाडीला अडवण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न सुरू होत. बाळासाहेब आंबेडकरांची एन्जिओप्लास्टी झाल्यानंतर सुद्धा बाळासाहेब जेव्हा मैदानात आले आहेत, राहत इंदोरी नावाचा शायर म्हणतो साहेब कि राह में खतरे बहुत है मगर ठहरता कौन है, मौत कल आनी है आज आ जाए, डरता कौन है, और तुम्हारे लश्कर आणणारे नेते बाळासाहेब आंबेडकर साहेब. जेव्हा तुमच्याबद्दल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये वंचित बहुजन आघाडीबद्दल अपप्रचार केला गेला, त्या सगळ्या बदमाश लोकांना मला सांगायचं की येणाऱ्या वीस तारखेला या महाराष्ट्रातली लाखो करोडो जनता गॅस सिलेंडरचं बटन नाही दाबणार, तर त्या बटनाच्या माध्यमातून या बदमाशांचा गळा दाबणार आहे. या महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या, भाजपच्या सगळ्या बदमाश पुढाऱ्यांना इशारा देण्यासाठी हीच आजची सभा आहे. मी फक्त एक महत्वाचा मुद्दा सांगून थांबणार आहे की ही युद्ध बाळासाहेबांनी का सुरू केलंय. मी महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना, नांदेड जिल्ह्यातल्या लोकांना आपल्याला एवढी विनंती करतोय की जी मताची ताकद आहे, अरे जर आपल्याला मतदानाचा अधिकार नसता तर हे सगळे प्रस्थापित भिकाऱ्यासारखं तुमच्या दरवाज्यात उभे झाले असते का?
मतदानाचा अधिकार दिला बाबासाहेब आंबेडकरांनी. बाबासाहेब आंबेडकरांच्या मेहरबानीमुळे भटके, आदिवासी, ओबीसी आणि इथले अस्पृश्य दलित, तुम्हा सगळ्यांना मला एवढंच सांगायचं आहे, अरे तुमच्या सावल्या सुद्धा या ब्राह्मणवादी जातीवाद्यांना चालत नव्हत्या.
साहेबाच्या पाठीमागून जाताना फोटो काढते. साहेबाच्या पाठीमागून जाऊ लागलो ना तेव्हा काढा. साहेबाच्या पाठीमागून जातो.
आज तुमच्या करकरा वाकून पाया पडायला ते मजबूर झाले आहेत. ही ताकद ही ताकद बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची आहे. मी आपल्याला एवढंच सांगेल की आपलं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी तो विषय सगळ्या महाराष्ट्राच्या गावागावात पेटवला.
भारी भारी रंग आहे तुमचा. भारी टीम आहे तुमची.
सुप्रीम कोर्टानं निकाल दिलेला आहे. इथं जमलेल्या शेड्यूल कास्टच्या, शेड्यूल ट्राईबच्या लोकांना विनंती आहे माझी, एवढं बोलून मी थांबणार आहे. सुप्रीम कोर्टानं निकाल दिला की जर एका पिढीला आरक्षण भेटत असेल तर दुसऱ्या पिढीला आता आरक्षण देता येणार नाही. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तुम्हा सगळ्यांना विनंती करतो की अरे एकदा मुख्यमंत्री झालं तर यांनाही परत मुख्यमंत्री करायचं नाही. एकदा आमदार खासदार झाला तर यांच्या घरातला परत करायचं नाही. पण असं सुप्रीम कोर्ट बोलणार नाही, असं भाजप आणि काँग्रेस बोलणार नाही. मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतोय की संविधान तो अच्छा है मगर चलाने वाला मनु का बच्चा है. ज्यांना ज्यांना संविधान चालवायचंय, संविधान चालवण्याचे अधिकार आमदार आणि खासदारांना संविधानामध्ये मिळाले आहेत. त्यामुळे जे लोक टपऱ्यावर बसून फुले शाहू आंबेडकरांच्या चर्चा करतात, संविधानाच्या चर्चा करतात, त्या सगळ्यांना मला सांगायचंय की संविधान लागू करण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी सगळे आमदार खासदार मैदानात उतरवले आहेत. जोपर्यंत यांना आपण जिंकवणार नाही तोपर्यंत आपण संविधानाला लागू करू शकणार नाही. मी अधिकच न बोलता इथं जमलेल्या लोकांना एक विनंती करेल, दोन्ही हात वर करून बाळासाहेबांना आपण या ठिकाणी वचन द्या. ही आपली महासंकल्प. इथं जमलेल्या हजारो लाखो लोकांना विनंती आहे, तुम्ही एवढ्या जरी लोकांनी मनावर घेतलं तरी नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडी शिवाय या कुठलाही राजकीय पक्ष जिंकणार नाही. दोन्ही हात वर करून बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. तो मुन्नी से भी ज्यादा बदनाम हो गए.
महाराष्ट्रामध्ये आमदार खासदारकी जरी बाळासाहेब आंबेडकर विजय प्राप्त केले नाही, पण या महाराष्ट्रातल्या करोडो लोकांचं श्रद्धास्थान हे बाळासाहेब आंबेडकर आहेत. या महाराष्ट्राचे मंत्री, मुख्यमंत्री सुद्धा जेव्हा राजगृहाच्या बाहेर बाळासाहेब आंबेडकर तुम्हाला भेटायला येतात, या महाराष्ट्रातल्या हजारो वर्ष दबलेल्या पिचलेल्या लोकांना अभिमान वाटतो की बाळासाहेब आंबेडकर, तुम्ही राजगृहाच्या बाहेर ही ताकद उभी केलेली आहे. ही ताकद जनतेची आहे, ही ताकद बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची आहे. या ताकदीला आपण सगळेजण समजून घेऊया आणि वीस तारखे.